चित्रपट आणि मालिकांमधून दरोड्याच्या कथा रंगवल्या गेल्या, पण या सगळ्यांना लाजवेल असा एक दरोडा Paris मध्ये पडला. याला दोन दिवस उलटून देखील पोलिसांना चोरट्यांचा छडा लावता आलेला नाही.
म्युझियममध्ये वर्दळ वाढत असताना अपोलो गॅलरीच्या सीन नदीकाठी असलेल्या रस्त्यावर टॉवर लेडर असलेला एक ट्रक उभा होता. सध्या तिथं दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्यामुळे ट्रक बाबत संशय यायची शक्यताच नव्हती. बाजूचा रस्ताही ट्रॅफिक कोन लावून बंद करण्यात आला होता. सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी अत्याधुनिक शिडी वर सरकायला लागली. शिडीच्या मदतीनं दोन जण दुसऱ्या मजल्यावरील खिडकीजवळ पोहोचले. बांधकाम मजुराप्रमाणे त्यांचा पेहराव होता. त्यांच्याकडे अँगल ग्राइंडर, कटर अशी हत्यारं होती. त्यांच्याच मदतीनं दोघांनी खिडकी तोडली आणि ते आत घुसले. नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी गॅलरीच्या मध्यभागी असलेल्या दोन डिस्प्ले केसेसच्या काचा दरोडेखोरांनी फोडल्या आणि आठ दागिने उचलले. त्याच क्षणी म्युझियम मधले अलार्म वाजले. अपोलो गॅलरीमध्ये काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं आणि सुरक्षेत असलेल्या जवानांनी त्या दिशेनं धाव घेतली. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. नऊ वाजून अडतीस मिनिटांनी आले त्याच शिडीवरून चोरटे खाली उतरले. गॅलरीमध्ये पोहोचलेल्या जवानांना दिसली ती केवळ तुटलेली खिडकी आणि फुटलेल्या शोकेसेस. खाली उतरल्यानंतर चोरट्यांनी शिडी असलेल्या ट्रकला आग लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा हा बेत काही यशस्वी झाला नाही. पळायच्या तयारीत असलेल्या अन्य दोन साथीदारांसह Yamaha TMAX स्कूटरवरून ते दरोडेखोर पसार झाले. अवघ्या सात मिनिटात चौघांच्या या टोळीनं फ्रान्सच्या राजघराण्यातील आठ अनमोल दागिने हातोहात उचलले. या दागिन्यांमध्ये क्वीन हॉर्टेन्स आणि Queen Marie Amélie यांचा टियारा नेकलेस आणि इयरिंगची जोडी, नेपोलियन बोनापार्टनं आपली दुसरी पत्नी मेरी लुईज हिला भेट दिलेला हिरे जडित नेकलेस आणि इयरिंगची जोडी, महाराणी युजिनी यांचे हिरे आणि मोती जडवलेला टियारा आणि ब्रूच, तसंच रॅलिगरी ब्रूच नावानं ओळखला जाणारा ब्रूच दिवसा ढवळ्या चोरीला गेला.
पोलिसांना संग्रहालयापासून काही अंतरावर एक दरोडेखोरांनी वापरलेलं जॅकेट आणि काही हत्यारं आढळून आली आहेत. आता त्याची फॉरेन्सिक तपासणी केली जाते आहे. यथावकाश Paris चे पोलीस याचा तपास करतील. चोरटे कदाचित सापडतील आणि कदाचित नाही देखील. पण हा दरोडा आजवरच्या सर्वात गाजलेल्या दरोड्यांमध्ये गणला जाईल हे मात्र नक्की. Bureau report, A B P Majha.
पुढची बातमी, लक्ष्मी पूजनानिमित्त.